पॉलिसी म्हटल्यानंतर सरकार म्हणजे असते एखादी एखाद्या पदाच्या निमित्ताने राजकारण करता ना येणार नाही गोष्ट निश्चित आहे गेले दहा वर्ष ही गोष्ट गेले दहा वर्षे ही गोष्ट आपण जी पाहतोय की या संपूर्ण एमबीसीच्या टावरच्या बाबतीमध्ये किंवा हाय पॉवरच्या बाबतीमध्ये जो डिसिजन गेले मागच्या दहा वर्षात चालू आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आम्ही पाहतोय शेतकऱ्यांना विश्वासात घेतले पाहिजे मला हा प्रश्न आहे की इथल्या जेवढ्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तिथल्या लोकांशी करज पण झालं आहे का त्यांच्याशी पत्रव्यवहार झालाय आहे का त्यांच्याशी डायलॉग झाला आहे का त्यांचं काय म्हणणं आहे कुठलीही पॉलिसी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कुणालाच करता येणार नाही आणि बाकीच्या इतर भागाची गोष्ट म्हणजे नगर जिल्हा हा फार वेगळा आहे नगर जिल्हा हा ऐंशी टक्के असला दुष्काळी असलेला जिल्हा आहे परंतु पुणे जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे एकतर पूर्वी आमची एकत्र कुटुंब होती त्यावेळेला दहा एकर जमीन होती आज सगळ्यांचं ज्यावेळेस विभाजन झालं तर प्रत्येकाच्या वाटले एक एक एकर जमीन आलेली आहे मग अशा परिस्थितीमध्ये शासन याच्यामध्ये विचार करत आहे का आमच्याशी डायलॉग करत आहे का आणि जर होत नसेल मग पोलीस बाळावर तुम्ही जर काम करणार असेल तर ते पोलीस बाळाचं काम आम्ही होऊन देणार नाही आणि तुमचं म्हणणं आहे की हा एक्सपर फिडर आहे किंवा आम्हाला अति वेगाची गरज गतीची लाईन पाठवायची आहे तर तुम्हाला बरेचसे मार्ग आहेत ना तुम्ही थोडा खर्च वाढवा तुम्ही या टावरच्या वतीमध्ये अजूनही उपाययोजना आता टेक्नॉलॉजी आता चेंज झालेली आहे तुम्हाला कशाला शेतीचं नुकसान करायचंय जर आमच्याकडे आलो केलं तर आम्ही सांगू ना आम्ही अनेक काही देश फिरलेलो आहे आम्हाला माहित आहे की आता नवीन टेक्नॉलॉजी काय आलेली आहे कशासाठी शेतकऱ्यांना व अन्याय कशासाठी आणि हा अन्याय आहे माझ्या दृष्टीने आता थांबला पाहिजे आणि पॉलिसीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी समजा त्याच्यामध्ये मिसकम्युनिकेशन असेल किंवा काही का अधिकारी स्वतःच्या छातला चा वाळू लावून पूर्ण करून पुर्न दाखवतो अशा आविर्भावामध्ये असतील तर त्यांना मला सांगायचं आहे की शासनाच्या तुम्ही शेतकरी शेतकऱ्यांनी शासनामध्ये तुम्हाला मध्यस्थी म्हणून काम करायचा निर्णय दिलेला आहे याचा अर्थ तुम्ही प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर तुम्ही ठरू शकत नाही आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहे काय जरी झालं तर या बाबतीमध्ये आमचा विरोध होता आहे आणि तो कायम स्वरूपी राहणार आहे एवढं पण तुम्हाला सांगायचं दादा आता निवडणूक पुढ्यात आहे सरकार टेम्पररी हा विषय वर्ल्ड वर वो ठेवू शकतो किंवा थोडंफार टेम्परेरी मार्ग काढू शकतं कायमस्वरूपी हा प्रश्न निकाली निघावा म्हणून शरद सोनवणे यांची भूमिका काय आहे मला मोठा प्रश्न पडला काल कळाल्यापासून मला जीवन शिंद्यांचा फोन आला आणि मला विशेष वाटलं अहो गणपतीमध्ये आपण जर म्हटलं ना एखादा मोठ्या मंडळ आहे तिथे एखादा पोलीस पाठवा किंवा एखादी गोष्ट जर आपल्याला मेरिटची असेल एखाद्या कामाचे कामाची आपण त्याला म्हटलेलं की साहेब इथं जरा पोलीस खाता आम्हाला लागणार आहे मनुष्यबळ लागणार आहे त्यामुळे ते सांगतात की गणपती मध्ये साहेब सॉरी आम्ही काय तुम्हाला मदत करू शकत नाही मग असं काय याच्यामध्ये कुणाचा इंटरेस्ट काय कळलेलं नाही म्हणजे नेमकी गणपतीच्या कालखंडामध्ये तुम्हाला एवढे मोठे फोर्स वाढा आणि एवढा मोठा पोलीस मिळतं कसं काय हा मोठा घन प्रश्न आहे आमच्यासाठी सुद्धा मला असं वाटतं हे चुकीचं आहे बोन्ही मी तुम्हाला मागाशीच सांगितलेली आहे आमच्याशी कुणाशी डायलॉग केल्याशिवाय म्हणजे शेतकऱ्यांशी शेतकऱ्यांचे जे प्रतिनिधी काम करणार आम्ही सर्व मंडळी बसलेले आहे तालुक्यातले की या सगळ्या लोकांना असं वाटतं की शेतकरीचं शेतीचं नुकसान होऊ नये त्यामुळे आम्ही निश्चितपणे या आप बाबतीमध्ये आज या पॉलिसीच्या बाबतीतल्या त्याच्या कुठल्याही आमच्याशी न चर्चा झाल्यामुळे आणि त्या पोलिस बळाचा जे वापर करतायत त्या पोलिस बळाच्या वापराला आमचा विरोध राहणार आहे कुठल्याही मार्ग चर्चेतून सुटतील पण चर्चाच करायची नाही आणि पोलीस बळ घेऊन यायचं पोलीस काय आम्हाला नवीन आहे का आम्हाला या गोष्टी बिलकुल सुद्धा पसंत पडलेल्या नाही आणि निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत सांगितलं आधी आमच्यात काय भावी आमदार आहेत का नाही आहेत कोणा आमदार होईल का नाही आहे हो तो भाग नंतरच आहे आपण याच्या राजकारण म्हणून कुठेच पाहू नये करून पण शेतकऱ्यांच्या जीवनाच्या विषयावर मात्र आम्ही कालही एकत्र होतो आजही एकत्र आहे आणि शिवभूमी एकत्र राहील आमचा आदर्श कायम राहिलेला आहे इतर तालुक्यामध्ये जी दिसते ती तोतुबा आमच्यामध्ये निश्चित नाही ज्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांचा विचार करतो त्यामुळं राजकीय काय विषय असू शकत नाही हा विषय आहे आम्ही एकजुट होतो आहे आणि राहणार आहोत शासनाला तुम्ही मघाशी म्हणाले की शासनापर्यंत व्यवस्थित पोचत नाही किंवा काही अधिकारी छातीला वाळू लावून वाळू लावून चुकीचं फीडिंग करतात यस लोकप्रतिनिधी या संदर्भात काही दोषी आहेत माणं म्हणलं की लोकप्रतिनिधी हा तालुका वारंवार सोडल्या मागच्या पाच वर्ष त्यांच्या लक्षात देत नाही का सिस्टीम त्यांचं ऐकत नाही किंबहुना सिस्टीम त्यांच्याशी करेक्ट नाहीये दर तीन महिन्याला एक बैठक असते आमदारांची सर्व डिपार्टमेंटला घेऊन तुम्ही त्याचा रेकॉर्ड चेक करा थोडे काय बेबटचे हल्ले झाले त्यांनी एकही मिटिंग लावलेली नाही दर तीन महिन्याला एक मिटिंग लावायची असते सगळ्या समन्वय साधण्यासाठी व तुमचं होम डिपार्टमेंट म्हणजे या तालुक्यातल्या चारही पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय किती हत्या झाल्यात किती बलात्कार झालेत किती चोऱ्या झाल्यात किती दरोडे झालेत दर तीन महिन्यांची बैठक दाखवा बेबट हल्ले पिझने किती लावलेत आपल्या उपाययोजना काय असल्या पाहिजेत आपल्याला काय कमतरता आहे का विजेच्या बाबतीमध्ये विजेची काय परिस्थिती आहे आपल्याला काय पद्धतीची लोकांची मागणी आहे त्यांना सोर्सेस काय आहेत त्यांची मागणी किती आहे त्यांना कृषी माप्पाचा काय डिमांड आहे का लाईटीचा अवेअरनेस आहे का या सगळ्या गोष्टी मध्ये पाण्याचा विषय असेल म्हणजे आमदार ही अशी खुर्ची आहे तुम्हाला दर ए, तीन महिन्याला हे सगळ्या डिपार्टमेंटला तुम्हाला सेंट्रलाइज करून त्याचे सगळे आढावे घ्यावे लागतात त्याची जंत्री तुमच्यावर ठेवावी लागते मागच्या तीन महिन्यापूर्वी आताच्या तीन महिन्यामध्ये काय त्याच्यामध्ये बदल ताँ झालाय का त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट झाले की नाही हा बारकावे जोपर्यंत आमदार घेत नाही तोपर्यंत आमदार कळाले नाही असं माझं ठाम मत आहे हा टावरचा जो प्रकल्प आहे केंद्र आणि राज्य सरकारच्या संदर्भातील आहे याला कृषी फक्त तालुक्याचे आमदार लोकसभेचे प्रतिनिधी सुद्धा साहेब <laughs> तालुक्याचा आमदार हे कनेक्टिव्हिटी आमची आमचा विश्वास त्यांच्या खात्यावर आहे साडेपाच लाख ते प्रतिनिधी करतात सरकार कोणाची असू दे सरकार येतात आणि सरकार जातात अरे पण तालुका तर आपला आहे ना गाव जरी पिंपळवंडी असेल तर तालुका जुन्नर आहे डबल एनचा गाव जरी उतर असेल पण तालुका जुन्नर आहे चौकोले साहेबांचं गाव जरी वडगाव असेल तालुका जुन्नर आहे जुन्नर म्हणून आमचा जेव्हा प्रतिनिधी करता सर्वांचं सर्व पक्षीय त्या पॉलिसीच्या राजकारण तुम्हाला संघर्ष करावा लागेल ना केंद्राशी राज्याशी आणि तो जर तुम्ही करणार असाल त्या खुर्ची जर आब राखणार नसाल तो उपयोग काय म्हणजे तुम्हाला आमदार की जोखीम फक्त आमदारांची बैठक आमदार खासदार जे लोकप्रतिनिधी असतात त्यांनी या संघर्षाचा पावित्र उचलला पाहिजे आणि दर तीन महिन्याला तुम्ही आढावा बैठक घेतली पाहिजे नाही तर तुम्हाला मी सांगतो आधीकरांना शिंग फुटतात तिथे काही चांगले नाही